ह्या साडीसाठी एवढे कस्टमर रिटर्न गेलेत, काही विषयच नाहीये. परत एकदा आज रिस्टॉक झालेला आहे पश्मिना कलमकारी. कलमकारी म्हणजे कसं, पश्मिनाची डिझाईन असणार आहे पूर्ण. आणि हे जे दिसतंय तुम्हाला, आपण रील टाकला होता, लक्षात घ्यायचा रील तुम्ही एकदा चेक करू शकता, कारण ही साडी असणार आहे फार मस्त असणार आहे. सॉफ्ट सिल्क मटेरियल असणार आहे, बनारसी आणि पूर्ण पश्मिनाचं डिझाईन. साडी तुम्हाला खोलून दाखवतो. लय जणांची मागणी होती या साडीची, खूप जण रिटर्न गेले, पण खूप जण. परत एकदा रिस्टॉक झालाय, फास्ट या. एकदम लाईट वेट आणि युनिक कलेक्शन असणार आहे पश्मिना सिल्क. हे बघा, पदर बघा, खूप सुंदर असतो या साडीचा. आणि हे दिसतंय ना, हे प्रिंट वगैरे नाही, लक्षात घ्या, पूर्ण विविंग आहे. म्हणजे क्वालिटी तुम्हाला एक नंबर असणार आहे साडीची. पूर्ण विविंग मध्ये सॉफ्ट सिल्क मटेरियल असणार आहे साडीचं, सॉफ्ट सिल्क. हे बघा ही साडी, म्हणजे तुम्ही ही साडी आहे ना आपल्या साठ वर्षाच्या आजीला द्या, नाहीतर आपल्या बहिणीला द्या, कोणीही घालू शकतं अशी साडी असणार आहे. एकदम लाईट वेट पश्मिना सिल्क. काय सुंदर आहे बघा ही साडी. आणि ब्लाऊज मस्त दिला ह्या साडीचा बुट्ट्यामध्ये. एक नंबर कलेक्शन आलं, एक नंबर कलेक्शन. ज्यांना ज्यांना हवंय, यात कलर्स किती आहेत?
चार.
चार ते पाच कलर्स अवेलेबल झालेले आहेत. हा तर कलर्स आपल्या म्हणजे सगळ्यात जास्त ट्रेंडिंग कलर आहे. ह्याच्यात कलर पण तुम्हाला बाकीचे कलर पण आहेत ना, असे इंग्लिश पेस्टल कलर्स असणार आहेत, इंग्लिश पेस्टल कलर्स. आता ही साडी आपल्या साठ वर्षाच्या आजीला पण घालाय द्या, सुंदरच आहे. आणि आपल्या बहिणीला पण द्या, एक नंबर दिसणार आहे. कारण हे छोटे मोठे फंक्शनला वगैरे तुम्हाला बाहेर यायला जायला वगैरे एक नंबर कलेक्शन आलेलं आहे. एकदम लाईट वेट मध्ये, विदाऊट जरी, ह्याला जर वगैरे कुठेही वापरलेलं नाहीये. पूर्ण पश्मिना. पश्मिना म्हणजे काय माहिती आहे का? विदाऊट जरी रेशम असतं. हे पूर्ण जे दिसतंय तुम्हाला हे सगळं रेशम आहे, प्रिंट नाहीये, लक्षात घ्या. हे बघा, हे पूर्ण विविंग आहे, रेशम, रेशमाचं प्रिंट असतं, जरी ह्याच्यात वापरली जात नाही. त्याच्यामुळे एकदम लाईट वेट युनिक कलेक्शन आहे. व्हिडिओ सगळ्यांशी शेअर करा. नवीन असाल तर नक्की आपल्या इन्स्टा, फेसबुक आणि युट्यूबला फॉलो करून ठेवा, कारण हे कलेक्शन तुम्हाला कुठेही आणि ह्या रेटला कुठंच नाही मिळणार. एक नंबर आले, फास्ट या. लिमिटेड स्टॉक असतो. हे आम्ही बनवून घ्यायला आता कमीत कमी दोन महिने लागले, लक्षात घ्या या साड्याला. परत एकदा रिस्टॉक झालाय, नवीन कलेक्शन आलेलं आहे. छान कलेक्शन आहे बघा, छान सॉफ्ट सिल्क मध्ये पश्मिना सिल्क मस्त आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून नक्की फास्ट शॉपला व्हिजिट करा. ऑनलाईन का आपण हे विकत नाहीत. जर कोणाला हवे असेल तर ऑनलाईन ऑर्डर तुम्ही टाकू शकता. नंबर असणार आहे सत्याऐंशी शहाण्णव सत्याऐंशी शहाण्णव सव्वीस, ह्या नंबरवरती करा, लगेच रिप्लाय येऊन जाईल. त्याच्यामुळे फास्ट ऑर्डर करू शकता. मस्त स्टॉक आलेला आहे.